प्रहारचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी महायुती सरकारला आता रामराम ठोकला आहे. बच्चू कडू आता तिसरी आघाडी काढण्यात वाटचाल करीत आहेत. त्यांना मुख्यमंत्री शिंदे यांच्याबद्दल विचारले असता शिंदे हमारे दोस्त है, लेकिन राजकारण में कोई दोस्त नहीं होता. शिंदे यांच्या विरोधात आमचा उमेदवार उभा करू असे सुद्धा बच्चू कडू यांनी स्पष्ट केले. संजय राऊत शिवसेनेचे आकाशवाणी असल्याचं सुद्धा बच्चू कडू यांनी म्हटले आहे. पाहूया बच्चू कडू काय म्हणतात.
आघाडीची निर्मिती करण्यात आलेली आहे. पकडणार आहे का? तिसरी महाशक्ती आघाडीची निर्मिती करण्यात आली. एकूणच महा महायुती सोडून हा निर्णय का घेण्यात आला?
नाही, हा निर्णय ते आम्ही आमचं स्वातंत्र्य मत आहे, त्याचे काही गुलाम थोडे आहे कोणाचे आपण. आणि तिसऱ्याच पक्षानं देशामध्ये जोर मारला आहे. दिल्लीमध्ये तिसऱ्या पक्षाचं सरकार आहे, भाजपही नाही काँग्रेसही नाही. पंजाबमध्ये तेच आहे, इकडे ममता बॅनर्जीचंही तेच आहे, तुमचा बिहारमध्ये सुद्धा तिसरा पक्ष सत्तेत आहे. त्याच्यानं लोकांना आता म- राज्यामध्ये तिसरा पक्ष अजून आला नाही, काँग्रेस किंवा भाजप शिवसेनेची सत्ता राहिली. ह्या तिसरा पक्ष या राज्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची कलटणी देणार आणि सगळ्याला समाधान असं काम दिल्याशिवाय राहणार.
आपण महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांचे समर्थक राहिले. एकनाथ शिंदेचा नेहमी आपल्या भाषणातून आणि विकास
वो हमारा दो दोस्त है, दोस्त रहेंगे, लेकिन राजनीति में कोई दोस्त नहीं होता. त्यांचे वैयक्तिक आमचे संबंध राहील, परंतु त्यांच्या विचार विरोधात आम्ही आमचा कॅन्डिडेट उभा करू.
एकूणच अचलपूर मतदारसंघामध्ये आता या यावेळेस जे आहे म्हणजे प्रहारच उमेदवार राहणार की अजून काही तिसरी आघाडी राहणार अचलपूर मतदारसंघ?
आता इथं प्रहारच आहे, आता दुसरं कोण राहणार आहे?
अजून कुठे कुठे उमेदवार प्रहार उभं करत?
पुऱ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी.
आणि संजय राऊत यांनी जो आरोप लावला आहे की पैशासाठी तिसरी आघाडी निर्माण होते,
तर ते तिसरेच होते ना शिवसेना, ते तर तिसरेच होते ना, जेव्हा पहिल्यांदा लढले ते तिसरेच होते, तेव्हा ते पैशासाठी लढले का? संजय राऊतला अभ्यास फार कमी आहे, तो ते शिवसेनेची आकाशवाणी आहे, फक्त ब्रेकिंग देतो, दिमाग में कुछ नहीं रहते.
शेवटचा प्रश्न, नि-, नितेश राणे जे आहे ते हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन वारंवार टीका करत आहे आणि
आता राहिलं काय, एकतर अं, मुसलमानाबद्दल बोलायचं नाही तर हिंदूबद्दल बोलायचं, काम करायचंच नाही. झेंडे हाती दिले म्हणजे लोक मतं मारते, अशी जे भ्रम आहे दोन्ही पक्षाचा तो काढून टाकू आपण.